बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर अ, आज जरांगे पाटलांचा उपोषणाचा दुसरा दिवस. जे सामूहिक उपोषण अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी, तसेच आणखी एक जी त्यांची मागणी आहे की संतोष भैया देशमुख यांच्या खुन्यांना फाशी झाली पाहिजे आणि याचा लवकर निर्णय व्हावा, या सर्व मागण्यांसाठीच जरांगे पाटील उपोषणाला बसले, सामूहिक उपोषणाला बसलेले आहेत. आज बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची आंतरवाली सराटी या ठिकाणी अ, येऊन भेट घेतली, त्यांची चौकशी केली. अ, म्हणजे जेव्हा संदीप भैया क्षीरसागर अ, निवडून आले, त्यांनी आजही त्यांच्या बोलण्यात हेच सांगितलं की मी यांच्यामुळेच जे आहे अ, मी आमदार बनलेलो आहे. अ, संघर्षदादा मनोजदादा जरांगे पाटलाच्या आशीर्वादानेच मी आमदार झालो आहे आणि स- पाटलांची जे काही मागणी असेल, जी काही जिम्मेदारी माझ्यावर देतील ते काम मी करल आणि अ, जी मागणी पाटलांची ती लवकर पूर्ण व्हावी, कारण जर पाटलांच्या तब्येत काही कमी जास्त झाली तर हा समाज रस्त्यावर उतरेल. आणि तसेच त्यांनी हेही सांगितलं की अ, संतोष दादा देशमुख हत्या प्रकरणात आम्ही सर्वांनी अ, सोबत काम केलं, फिरलो, अ, जे मोर्चे झाले तेव्हाच आम्ही पाहिलं की पाटलांची तब्येत जी आहे ती बरोबर नाही आहे, खराब आहे, त्यांना उठता येत नाही, पाटलांना बसता येत नाही आहे, एवढी त्यांची तब्येत खराब आहे. त्यामुळे अ, सरकारने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा, जेणेकरून पाटलांची तब्येत ही सर्वांसाठीच खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद.